नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. चला लवकरी. चहा प्यायला या, चहा प्यायला. कसे आहात तुम्ही सर्वजण? 2 कप पाणी, एक 4 चमचे चहा पावडर, 4 चमचे साखर. नमस्कार, कसे आहात तुम्ही? हे पावसामुळे ह्याच्यामुळे तब्येत बिघडले जरा, विकनेसपणा आलेला आहे. बाकी काय म्हणता? व्हिडिओ जरा कमीच येतात आहे माझे. माझे चुलते ऑफ ना, वडिलांसारखे माझ्या ते मला होते पहिल्यापासून, त्याच्यामुळे व्हिडिओ कमी झाले, ते टाकाय वेळच नाही मिळाला.
तब्येत पूर्ण डाऊन झाली आहे. प्रेशर लो झाला आहे. इंजेक्शन करून आले सकाळी. तुमची झाली का चहा पाणी? कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंट येऊ द्या. खूप दिवस झालं लाईव्ह आले नव्हते म्हणून आता आले. नव्हते येणार. तिसऱ्या दिवशी सगळं केलं, मग मुंबईला आले मी गावी. त्यांनी माझं लग्न केलं, लहान मोठी केली. हाय, कशा आहात? 96 पासून इथं मी आले लग्न करून. तेव्हापासून मला केवढा सपोर्ट होता मला माझ्या चुलत्यांचा, खूप मोठा सपोर्ट होता. कहाँ से हो? मुंबई. तुम्ही कुठून आहात? झाली का चहा पाणी तुमची? चाय पानी हो गया क्या? कहाँ से बात कर रहे हो आप? आधार गेला माझा. हे 15 जणांनी तंबाखू पुडी आणि 8 जणांनी विमल गुटखा भिजला. सरकारकडून नुकसान भरपाई म्हणून फक्त चुनाच देणार. चुनाच लावा नुसता. चांगली गोष्ट आहे हा. धन्यवाद हसवल्याबद्दल. तुम्ही पण असेच हसत राहा. लालसिंग, कसे आहात? कुठून आहात तुम्ही? कसे आहात? चहा पाणी झाली का तुमची? असेच दुसऱ्यांना कोणालाही हसवत जा दुःखातल्यानंतर. छान वाटलं तुमची कमेंट वाचून. गॅसच संपला <laughs> सिलेंडर परत लावायला लागेल. हो, परत करेल. ताई, मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्राचा. ओके, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मी पण महाराष्ट्राची आणि महाराष्ट्र माझा. कसे आहात? चाय पिलात का?
कशात बाकी सर्वजण? लाईव्हला आलात, कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. मी रोजच्या शॉर्ट व्हिडिओमधनं तुम्हाला हसवते. आज मी नाराज आहे, तुम्ही मला हसवा. आपण सॉरी, आपण काय आशिया खंडातील भारत देशातील महाराष्ट्र राज्यातील कोणत्या शहरातून आहात ताई? मुंबई राजधानी. <laughs> गाव सातारा. आमचं गाव सातारा आहे. तुम्ही कुठून आहात? जरा चुलते बाप झाल्यामुळे दुःखात आहे, म्हणून म्हणलं चला जरा डोकं वगैरे दुखतंय थोडंसं, तुमच्याशी बोलून थोडं फ्री होईल, व्यवस्थित होईल डोकं माझं, म्हणून मी लाईव्ह चालू केली, नाही तर नव्हती घेणार लाईव्ह. प्रेशर लो झाल्यामुळे इंजेक्शन हे घ्यावं लागलं. विकनेसपणा जास्त वाढलाय माझा. ताई, कराड तालुक्यात सौदापूर माहिती आहे का? हो, माहिती आहे ना. ऐकून आहे, तिकडे गेलो नाही आम्ही, पण ऐकून आहे सौदापूर आहे तिथे. मस्त कराड म्हणलं की गावी खूप आवडतो. पोरांच्या लाईफसाठी मुंबईत राहावं लागतंय आम्हाला. पोरांची लाईफ झाली पाहिजे, पोरांना शिक्षण झालं पाहिजे, त्याच्यासाठी मला गावी खूप आवडतं राहायला. 2 नंबर लाईक केलं, ओके, धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. थोड्या वेळासाठी लाईव्ह आहे म्हणून मी स्टँडच लावलं नाही. चल बोला, हातातच घेऊन बोलूया तुमच्याशी. ताई, तुम्ही चॅनल चालू करून किती महिने झाले आहेत? झाले की अहो 9-10 महिने होऊन गेले. मिस्टर माझे म्हणतात बंद कर, काय नाही होणार, काय नाही होणार असं करतात. आणि मला पण कंटाळा यायला लागलाय. किती व्हिडिओ टाकायचे. पहिले पहिले तर लॉंग व्हिडिओ पण टाकले, काय काय बनवले, नवीन नवीन पदार्थ बनवते ना मी, मला आवड आहे बनवायची, ते त्याचे व्हिडिओ टाकले, पण काय नाही, मस्त थंबनेल वगैरे व्यवस्थित लावून टाकले, पण काय व्ह्यू वगैरे मिळत नाहीत मग लॉंग व्हिडिओला. आणि शॉर्ट व्हिडिओ टाकते आता नुसते, तर त्याला पण जरा कमीच मिळतात, एवढे व्यवस्थित मिळत नाही. आता मी 4900कडे गेले.
फॉलोवरला. पण व्ह्यू किती असतात? 1000, 1500 असेच व्ह्यू असतात. लाईक तर 10च्या पुढं तर कोणी जात नाही, लाईक करत नाही. सगळे विसरतात लाईक करायला व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला. असं आहे. मिस्टर मला बोलतात, राहू दे, नको करूस. आणि मुलगा बोलते, कर मम्मी, कर मम्मी, असं चाललंय. दोन्हीकडून अडकले करते. असं. बाकी काय म्हणता? तुमचा चॅनल आहे का? चॅनल असेल तर मला एक कमेंट करा शॉर्ट व्हिडिओला. मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करते. कोणाकोणाचे चॅनल आहे त्यांनी माझ्या व्हिडिओला कमेंट करा, मी तुम्हाला सबस्क्राईब करेल. तसं कोणाचे दिसले, आवडले तर मी करतेच, त्याच्यातले केले पण असतील मी सबस्क्राईब, पण सांगते आता कोणाचे असले तर. मुलगा तरी करतो सपोर्ट मला कधी कधी व्हिडिओ बनवायला. तो ॲक्टर आहे ना, त्याची वेब सिरीज वगैरे येतात भरपूर. यूट्यूबवरती येतात. आता उतरण म्हणून आहे त्याच ह्याच्यात, उतरण काय ते कायम पेट्रोल सारखंच आहे, त्याच्यात आहे बघा त्याची. असं. असे कोणी चांगले मनासारखे बोलायला असेल तर मस्त वाटतं लाईव्हमध्ये थांबायला. नाहीतर एखादा येतो घाण करायला कोणीतरी. असं होतं. पोट दुखतंय, अंग दुखतंय, पुरी बॉडी दुखते माझी. मगाशी इंजेक्शन करून आले आणि झोपून गेले. आज हे पण टाकायला वेळ मिळाला नाही मला शॉर्ट व्हिडिओ. कमीच टाकलेत, 4-5 टाकते. माझ्या व्हिडिओला तर मिळतच नाही स्वतःच्या आवाजातले बनवलेले असले तर. नमस्कार नमस्कार ताई. बाजीराव यम भाऊ नमस्कार हो. कसे आहात तुम्ही? चहा पाणी झाली का तुमची? कुठून आहात? सब डन केले आहे. ओके, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल, लाईक करा, कमेंट केल्याबद्दल धन्यवाद तुमचे खूप खूप. मला लोकांना हसवायला आवडतं, पण काय आज माझा जरा मूड नाही आहे, तब्येत ठीक नाही आहे म्हणून.
एक कमेंट करा ना मला. मी सबस्क्राईब करते तुमच्या आयडीला. ह्याला शॉर्ट व्हिडिओला माझ्या कमेंट करा. बाकी काय, चहा पाणी झाला का? कशा आहात तुम्ही? कुठल्या गावातून आहात? बाकी काय म्हणता? पाऊस केवढा चाललाय, उन्हाळा आहे का पावसाळा आहे तेच कळत नाहीये. भजी खायची का आमरस खायचा? आ? केवढा पाऊस चाललाय ना. परवा आम्ही एवढ्या पावसातून गावाहून आलोय रात्रीचं. पुऱ्या रस्त्याने असं की पहिलं असं असायचं, म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात कसं असायचं, इथे पाऊस, पुण्यात पाऊस पडत असला तर मुंबईत नसायचा, मुंबईत असेल तर पुण्यात नसायचा. असं व्हायचं, म्हणजे एका ठिकाणी असायचं, एका ठिकाणी नाही. अहो जावई रील का कमेंट केली आहे? नाही समजलं मला. अहो जावई रील ला कमेंट केली आहे. ओके ओके, धन्यवाद, समजलं. जावई रीलला कमेंट केली आहे. लाल सिंह ID माझीच आहे. ओके, धन्यवाद धन्यवाद. मी सबस्क्राईब करते नक्की. नक्की बघा, कमेंट पण करेल तुम्हाला शॉर्ट व्हिडिओला. आणि असंच येत जा लाईव्हला, लाईव्हमध्ये येत जा, कमेंट करत जा व्हिडिओला, सबस्क्राईब करत जा. इन्स्टा ID पण आहे माझी, इन्स्टा IDवरती जाऊन बघा. तिकडे एक एकच व्हिडिओ असतात, पण चांगले चांगले असतात. इकडे भरपूर व्हिडिओ असतात, असं असतं. पहिले माझे मिलियनमध्ये 7 मिलियन व्हिडिओ आहे मिळालेत मला ह्याच्यावरती, इन्स्टावरती. आता नंतर जरा दुर्लक्ष केल्यामुळे कमी झालेत व्ह्यू. पहिले मिलियन आहेत, एका व्हिडिओला 8 मिलियन, 2 मिलियन, 4 मिलियन असे आहेत. तर पावसाचा एवढा पाऊस, एवढा पाऊस की एवढा नको वाटला पाऊस आमच्याकडे. पण नशीब बघा किती चांगलं आहे, त्यांचा अंतिम संस्कार करताना पाऊस नव्हता. तिसऱ्या दिवशी लोक आली, जेवून जाईपर्यंत पाऊस नव्हता. सगळे लोक जेवून गेल्यानंतर पाऊस आला. ते अजून चाललाय गावी पाऊस, असं आहे. बाकी काय म्हणता?
मी 16 फेब्रुवारी रोजी पहिला शॉर्ट होता आणि आज रोजी माझे 110 सब आहेत आणि दिवस चॅनल हाफ मोनो झाला आहे. मस्त की हो मग. छान आहे की. असेच व्हिडिओ टाकत जा. असेच व्हिडिओ टाकत जा मस्त मस्त. आम्हाला खूप दिवस झाले नाही होत. आणि जरा आमचं घरातले कामं वगैरे असतात ना, त्याच्यामुळे दुर्लक्ष होतो ना जरा. सारखं सारखा वेळ मिळत नाही ना व्हिडिओ टाकायला बनला. तरी टाकते मी, पण माझ्या आवाजातले असतात ना ते जास्त चालत नाहीत. कोणाचा घेतला ना व्हिडिओ तर ते चांगला चालतो. असं. मस्त आहे. तुमचं चॅनल व्यवस्थित चाललं आहे मग. आमचंच चालन आता. रोजचे काय व्हिडिओ टाकले ना 4-5 तर 4-5च सबस्क्राईब मिळतात ते, 5-6 असे. जास्त मिळत नाही ते. पहिली पहिली रोज रोज लाईव्ह घेत होते, आता लाईव्ह घ्यायला पण वेळ मिळत नाही, म्हणून कमीच होतात ते सबस्क्राईब. प्लीज कमेंट करत जा तुम्ही शॉर्ट व्हिडिओला माझ्या. मग ते बघून लोक अजून हे करतात, कमेंट करतात, लाईक करतात, सबस्क्राईब करतात ना. हाय, हॅलो, कसे आहात? लाईव्हमध्ये तुमचे स्वागत आहे. सेड हाय. मराठीत टाका ना, मराठीत मेसेज टाका ना प्लीज.
चैन कशी आहे?
छान आहे. घाल ना गळ्यात, का काढलीस?
मेकअप करायचं.
सिलेंडर संपला. लावायला आता ते सगळं बाहेर उकरायला लागल, काढायला लागल. हाय काकी, कसे आहात? चाय झाली का तुमची? 8100 सब आहेत. ओके, मस्त आहेत हो, चांगले आहेत तुमचे, चांगले आहेत सबस्क्रायबर. अजून आता 2-3 हजार करा, म्हणजे मोनोच होईल चॅनल तुमचा. मस्त, लवकर केलं तुम्ही कवर.
85 दिवसात चॅनल हाफ मोनो केला गणेश यांनी, 85 दिवसात. चांगले चांगले व्हिडिओ काढले, कोण सोबतीला असेल तर छान होतात. कोणतरी जोडीला पाहिजे व्हिडिओ काढायला म्हणा किंवा ऍक्टिंगला, मग मस्त होतात व्हिडिओ आणि पटापट होतं, सबस्क्राईब वाढतात, व्ह्यू वाढले पाहिजेत. पण व्ह्यू येतात का बऱ्यापैकी? 3 नंबर लाईक डन केलं का? धन्यवाद. असेच येत जा लाईव्हमध्ये. बाकीचे कोणी आहेत त्यांचे स्वागत लाईव्हमध्ये. शिशीवरती बसून राहू नका, कमेंट करा. गणेश, कशाचा वास आला? काय जळालं रे?
हा.
काय जळालं? वास आ?
अंडे झाकण काढलं. अंडे झाकण काढलं, बाहेर चालाय वास.
तेच ना, बाहेरच काहीतरी जळाले वाटतं.
ते काळा बसला एवढा बारका काळा, त्या डोळ्या एवढा मोठा होता. लाल भडक डोळा.
होय. ते आता मला सगळं काढायचं, सिलेंडरचं लावायचा दुसरा, कंटाळा आलाय.
मला तर आजचा दिवस एवढा थकवलेला आहे ना.
हम्म.
आजचा दिवस.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे, बोला. कसे आहात?
पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. पाऊस गेला आमच्याकडचा. मुंबईत पाऊस कमी झालाय, गावी अजून पाऊस पडतोय.
चांगला आहे की.
कसला चांगला आहे, केवढा?
पिकाला.
आता पिकं थोडे येते, 7 तारखेच्या पुढं पेरणी असते ते. जूनच्या 7 तारीख असते ना, 7 तारखेला मिरोग निघतो, तेव्हा पेरणी चालू होते गावी.
पाऊस बी घोळत होता.
आता काही गरमी वाढवतो, परत थंडी वाढवतो, ते आजार पण येतात, असं होतं. लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला पटापट कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या, चांगले व्हिडिओ असले तर.
22 मिनटं झाली. 30 मिनिटाची लाईव्ह माझी मी घेते आता. 30-30 मिनटं नंतर वाढवणार. तर तुम्ही लोक सपोर्ट करा प्लीज. तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला करेल. यूट्यूबवरती असंच करावं लागतं. आता लाईव्ह आल्यानंतर हाय हॅलो बोलायला लागतं. 7 वाजले. विद्याताईंचे असेल, विद्या इंगळे लाईव्ह चालू असणार आहे. चला, कोणी येत नाही, कमेंट करत नाही. बाय. बाय, भेटू उद्या.